Darwha शहरातील मुंगसाजी महाराज महाविद्यालय येथे व्यवसाय शिक्षण तंत्र प्रदर्शनीचे आयोजन कौशल्य विकास रोजगार उद्योजकता व नविन्यता विभाग मुंबई महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालयाअंतर्गत जिल्हा व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण अधिकारी कार्यालय यवतमाळ अंतर्गत जिल्ह्यातील अशासकीय +२ स्तरावरील व्यवसाय अभ्यासक्रम राबविणाऱ्या सर्व संस्थांमध्ये संस्था स्तरावर व्यवसाय शिक्षण तंत्र प्रदर्शनीचे आयोजन नुकतेच करण्यात आले होते. सदर प्रदर्शनीमधून उत्कृष्ट मॉडेलची निवड करून जिल्हास्तरीय व्यवसाय शिक्षण तंत्र प्रदर्शनीचे आयोजन शहरातील मुंगसाजी महाराज महाविद्यालय येथे गुरुवार दिनांक ४ जानेवारी २०२४ला करण्यात आले असल्याची माहिती मुंगसाजी महाराज महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विलास राऊत यांनी प्रसिद्धीपत्रकाद्वारे दिलेली आहे. हे प्रसिद्धीपत्रक सोमवारला माध्यमांच्या प्रतिनिधींना देण्यात आलेले आहे. या प्रदर्शनीमध्ये जिल्ह्यातील सर्व व्यवसाय अभ्यासक्रम राबविणाऱ्या संस्था सहभागी होणार आहेत. प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांच्या कौशल्याचे गुण गौरव व करण्याकरता व कौशल्य वृद्धिगत व्हावे याकरता ह्या प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आलेले आहे. जिल्ह्यातील +२ स्तरावरील व्यवसाय अभ्यासक्रम राबविणाऱ्या सर्व संस्थांनी यामध्ये सहभागी व्हावे असे आवाहन व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण अधिकारी श्री जी.यु. राजुरकर व महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विलास राऊत यांनी केलेले आहे.